सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाच्या निषेधार्थ फुलंब्री तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. फुलंब्री तहसील कार्यालयासमोर दिनांक 19/12/2024 रोजी परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाच्या निषेधार्थ धरणे आंदोलन करण्यात आले. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा खुनात जबाबदार असलेला पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी यांना तत्काळ निलंबित करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पीडित कुटुंबातील दोन व्यक्ती शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावे या मागणीसाठी धरणे आंदोलन. परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली. या घटनेमुळे राज्यातील आंबेडकरी समाज पेटून उठला असून परभणी शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला आहे. तहसीलदार यांना निवेदन दिले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
अरे या अमित शहाचं करायचं काय? अरे या अमित शहाचं करायचं काय? अरे या भाजपाचं करायचं.